संस्था रजिस्ट्रेशन झाली तेव्हापासून डॉक्टर चौधरी मॅडम आणि त्यांचा फेमिना क्लब हे कायम म्हणजे संपर्कात आहेत आणि कायम सहकार्यशील आहेत. तर त्यांनी आतापर्यंत TV पण दिलेला आहे, इन्व्हर्टर पण दिलेला आहे आणि अधूनमधून जेवणाचे निमंत्रण पण दिलेलं आहे. बाहेर हॉटेलला पण एक दोनदा त्यांनी जेवणाचं आमंत्रण पण दिलेलं आहे. तर अशा पद्धतीचं त्यांचं सगळ्यात जास्त योगदान जर असेल तर फेमिना क्लबचं आणि डॉक्टर चौधरी मॅडम यांचं खूप सहकार्य लाभलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ही मतिमंद मुलींची निवासी शाळा ही नाशिक विभागातली पहिली शाळा आहे सर, तुमच्या माहितीसाठी सांगतो. ही शासनाची सुद्धा गव्हर्नमेंटची सुद्धा यांच्यासाठी सोयीसुविधा नाही आहे. तर ही पहिली 16-17 वर्षापासून ही शाळा मी स्वतः स्वखर्चाने चालवतो आहे. सगळ्या सोयीसुविधा अश्रेणीत आहे. त्यांना झोपण्यासाठी म्हणजे गाद्या आहेत, पलंग आहेत, TV आहे पाहायला, गरम पाण्याचं सोलर हीटर आहे, पाण्यासाठी फिल्टर प्लांट बसवलेला आहे. सगळ्या सोयीसुविधा आणि परत CCTV पण बसवलेला आहे. तर अशा पद्धतीच्या सुरुवातीपासून 16-17 वर्षापासून श्रेणीतल्या सुविधा असून सुद्धा शासनाचं आजपर्यंत दुर्लक्ष झालेलं आहे. पण योगायोग सांगायचं तात्पर्य असं आहे की शेवटी 134 शाळा कोर्टात गेल्यानंतर जुलै 2024ला आदेश निघाला की या शाळांना अनुदान देण्यास हरकत नाही. तर आपल्या शाळेतला पहिला, नंदुरबार जिल्ह्यातला पहिला प्रोजेक्ट म्हणजे प्रस्ताव.
झोपही येत नाही किंवा त्या ठिकाणी ते राहू शकत नाही. म्हणून मग आम्ही क्लबकडनं ठरवलं की आपण आपल्या क्लबकडनं यांना इन्व्हर्टर द्यायचं. मग त्यासाठी आता क्लबचे आमचं या ठिकाणी फी पण त्या पूर्ण वर्षभरात आम्हाला फीचं नियोजन करून मग आम्ही पुन्हा त्या ठिकाणी आमचे आमचे डोनर आम्ही उभे केले आणि या ठिकाणी सर दादांना त्या ठिकाणी सांगितलं की आहे, तर त्यांनी सांगितलं की 5 पंखे, 5 आमचे CCTV कॅमेरे हे सगळं आम्हाला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आमच्या क्लबकडनं प्रयत्न.
बऱ्याच वर्षांपासून, म्हणजे जवळजवळ मी त्यांना 22 ते 25 वर्ष झाले असतील या शाळेला. 22.
16-17 वर्ष झालं.
2006-7 पासून चालू आहे.
हा, म्हणजे 8 पासून चालू आहे जवळपास.
तेव्हापासून हे आपली मतिमंद मुलींची शाळा चालवत आहे आणि दोघंही दंपती इतकं प्रेमाने या मुलांना वाढवतात. आम्ही तर एक दिवसच इथे येतो, पण इथे आल्यानंतर त्यांची व्यवस्था आणि ते करायला आपल्याला आपल्या मुलांचं आपण करू शकत नाही, पण हे दोघं जण मिळून या मुलींना सांभाळतायत. त्यांचं आमच्या क्लबकडनं विशेष कौतुक करते. आमच्याकडनं काही नाही, पण थोडीशी जी काही मदत आम्ही यांच्यासाठी मुलींसाठी करू शकतो, त्याच्यात आम्ही माझं म्हणजे आमचं भाग्य आहे की आम्ही आमच्या लायन
लायन्स क्लबचे प्रेसिडेंट, सर्व लायन्स फेमिनाच्या मेंबर, हे जे कार्य करतायत मॅडम, हे अतिउत्कृष्ट कार्य आहे. मतिमंद मुलांसाठी तुम्ही विचार केला तर त्यांना राहण्यासाठी जिथं राहतात ते हॉस्टेलला, तिथं लाईट नसते, त्याकरता इन्व्हर्टर देणं फार मोठी गोष्ट आहे. आणि तुम्ही इथं येऊन त्यांना कायम जे प्रोत्साहन करतात, ही वाखाणण्याजोगी कार्य करतात तुम्ही. एकदम फार म्हणजे नाही तर सध्याची परिस्थितीमध्ये आपण एक मुलाला सांभाळणं त्रासदायक आहे. तिथे दोघं मिस्टर अँड मिसेस इथे मुलींना सांभाळतात, त्यांची खरं कौतुक करण्यासारखं आहे. तुम्ही जे कायम खाऊ देणं, कन्या भोजन करणं, ते खरं एक प्रकारे म्हणजे तुम्ही दुवा घेताय यांच्या, आणि त्या दुवा 100% कुठं ना कुठं आडव्या येतील आपल्याला. ही म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, मी स्वतः याच्यातून गेलेलो आहे. त्याकरता हे कार्य तर करत राहावं, कधीही कोणालाही काही लागलं.
असं मन खरंच गहिवरून येते कधी कधी, कारण मी तर बहुतेक वेळा येतो तुमच्याबरोबरच येत असतो. ही आली का हिच्याबरोबर येते, तिचे फोटो आम्ही पाहतो. पण खरंच म्हणजे अपंगत्व आणि मतिमंद हे सांभाळणं म्हणजे खूप एक फार हे भयानक गोष्ट आहे ती. पण तुम्ही करतायत, खरंच तुमच्या कार्याला सलाम आहे. आणि फेमिना तर कायम काही ना काही प्रोजेक्ट राबवतच राहते, तो काही विषय नाही. त्यांना जेव्हाही वाटलं, त्यांच्या सदस्यांना वाटलं ते येतात, ते प्रोजेक्ट करतात, खाऊ देतात, सगळं आहे तिथं. आणि अजून काही लागलं तर आहे तिथं आम्ही बरोबर. आणि आज आता आम्ही आलेलो आहे भेटीला, तर आम्ही आमच्याकडनं 1501 रुपये मी आज त्यांच्या खाऊसाठी मी आज देऊन देतो.
धन्यवाद के पात्र हो कि इतने बच्चों को संभालना बहुत बड़ी बात है। और आप इतनी दिल से, अभी चेहरे पर आपके ऐसा लगता है कि देखो इन बच्चों को संभालते संभालते इतने इतने घुल मिल गए हैं कि बच्चे और हम, ऐसा ही लगता है मुझे। और फेमिना क्लब को आपने बहुत ही अच्छी तरह से सपोर्ट किया है, उन्होंने भी आपको बहुत अच्छा इन्वर्टर वगैरह जो भी लगे तो फेमिना क्लब मदद करती है और भी कुछ लगे तो हम लायंस वाले भी आपके साथ में ही रहेंगे. कुछ भी काम हो तो हम साथ में रहेंगे. और हमारे साथ में आए हुए हमारे रीजन के योगेश जी मुंदड़ा, शेखर भाऊ, उनके साथ में आए हुए अनिल जी रायसोनी, इन्होंने भी बहुत
इकडे बघ ना, फोटो काढायला रडू नको आणि असं रडली तर मला बोलायला येईल.
ठीक है.
इसको भी दो सर, इसको भी दो.
ये लो, ये लो.
घे बेटा.
ये.
हा देता है.
ये.
हम लोग आते ही रहते.
याच्या काढून
ठीक है.
ठीक आहे.
नाही नाही.
ये.
ये ले.
नाही घेतला ना, मागची.